मोठा दिवस आहे. राजधानी दिल्लीत शिवाजी जयंती जेव्हा साजरी केली जाते, आपणही इथे आलायत, काय एक मेसेज देणार, काय एक हे होईल?
नाही, छत्रपती शिवाजी महाराज विश्ववंदनीय आहेत, शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि दिल्लीसारख्या ठिकाणी राजधानी ज्यावेळी साजरी होती तो एक वेगळा आनंद आहे, उत्सव आहे. शिवाजी महाराज हे नुसते Maharashtra चे नाहीत, हे जगाचे आहेत. आणि म्हणून एक 7-8 वर्षाच्या अगोदर आम्ही सर्व एकत्र आलो आणि शिवाजी महाराजांची जयंती दिल्ली राजधानीत सुरुवात केली. आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं वैभव हे नेमकं काय हे आम्ही या शिवजयंतीच्या माध्यमातून दाखवून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण मनापासून एक खंत नेहमीच आहे की जे खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य स्थापन झालं, शिवाजी महाराजांचा जो दूरदृष्टिकोन होता आणि त्याचा प्रतीक म्हणजे गडकोट किल्ले आहेत. आणि आजही गडकोट किल्ले शिवाजी महाराजांचे ज्या पद्धतीने संवर्धन जतन व्हायला पाहिजे ते होत नाहीत. मी पाठपुरावा केल्यामुळे रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन होत आहे, पण नुसतं रायगड दुर्गराज रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन केलं, ती राजधानी त्यांची होती म्हणून थांबायला पाहिजे की आपण नाही. ह्याच्या पुढं सुद्धा तुमचा मास्टर प्लॅन काय आम्हाला सांगावा की जेणेकरून शिवाजी महाराजांचे सगळे प्रमुख गडकोट किल्ल्यांचं संवर्धन जतन व्हावं. हे दुर्दैवाने 75 वर्ष होऊन गेलेत तरीही त्याचा मास्टर प्लॅन काही दिसत नाही.
सर, Zee 24 तासची मोहीम होती. Wikipediaवर ज्या प्रकाराने शंभूराजांबद्दल काही जे मोजकर लिहिलेलं, काही वेळात ते Wikipediaवर परत आलंय. जेम्स लेनचं हे संदर्भात
आज दिवस चांगला आहे, आज शिवजयंती आहे म्हणून त्याच्याबद्दल आपण बोलण्यापेक्षा सरकारने मुख्यमंत्री Devendra Fadnavis त्याच्यावर काही ती काल स्टेटमेंट केलेलं आहे. उद्या वाटलं हा प्रश्न माझ्यावर करा, मग मी रोखठोक त्याच्यावर मी उत्तर देतो. पण आज आपण शिवजयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, तो आपण चांगला साजरा करू, तो उत्साह आपण साजरा करू.
एक शेवटचा, शिवाजी महाराज यांना घेऊन आपण कुठे कुठे काय काय चालू आहे, पण समुद्र अरब समुद्र म्हणा किंवा खूप अशा ठिकाणे आहेत ज्यातून शिवाजी महाराज
अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचं स्मारकाचं जलपूजन झालं तेव्हा मी स्वतः तिथं होतो आणि मलाही पटलं नाही म्हणून मोठं आंदोलन सुद्धा केलं होतं. माझं उलटं म्हणणं, ज्यावेळी तुम्हाला करायचं त्यावेळी करा, पण तुमच्या हातात गडकोट किल्ले आहेत ना, ते शिवाजी महाराजांचे जीवन स्मारक आहेत, त्याच्यासाठी तुम्ही लक्ष केंद्रित करा. रायगड मॉडेलप्रमाणे इतर किल्ल्यांचं सुद्धा गडकोट किल्ल्यांचं संवर्धन जतन व्हावं, माझी सरकारला ही सूचना आहे.
आणि कुठे कुठे बदनामी, मग ते विकिपीडिया म्हणा या हे ट्विट आहे ते सगळं काढायला पाहिजे की नाही?
ते आज चांगला दिवस आहे, आपण शुभ शुभ बोलू. आज शिवाजी महाराजांचा जयंती आपण जयंती साजरी करू. उद्या तुम्ही मला हा प्रश्न विचार, रोखठोक आपण उत्तर देऊ.
रोखटोक आपण उत्तर देऊया असं हे म्हटलं जात आहे.
Zee 24.